यवतमाळच्या पांढरकवडा तालुक्यातील पिंपळशेंडा येथे आठ मुलीचा विवाह होत असल्याची माहिती जिल्हा बाल संरक्षण कक्षास मिळताच त्यांनी पोलिसांच्या मदतीने पाच बालविवाह रोखले आहे. यवतमाळच्या पांढरकवडा तालुक्यातील पिंपळशेंडा येथे आठ मुलींचा विवाह होत असल्याची माहिती जिल्हा बाल संरक्षण कक्षास मिळाली. त्यावरून जिल्हा बाल संरक्षण कक्षाने तातडीने घटनास्थळी बालिकांच्या वयाची शहानिशा केली असता पाच बालिका या अल्पवयीन असल्याचे समोर आले आहे. जिल्हा महिला बालविकास अधिकारी प्रभाकर उपरे यांच्या मार्गदर्शनात तातडीने कारवाई करण्यात आली. कुटुंबातील पालकांना अल्पवयात लग्न लावून दिल्यास तसेच त्यास सहकार्य करणाऱ्यावर कायदेशीर कारवाई होऊन एक लाख रुपये दंड व दोन वर्ष कारावास होऊ शकते याबाबत माहिती देण्यात आली. तसेच मुलींची अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत लग्न करणार नाही असे लेखी हमीपत्र पालकांकडून घेण्यात आले.